रोज त्याच प्रकारची भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो, काहीतरी चटपटीत हवं असतं, तर्रीदार हवं असतं आणि घरीच अगदी सोप्या पद्धतीने तयार करणारा एक पदार्थ आपल्याला हवा असतो. तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये मी तुम्हाला मराठवाडा स्टाईल डाळ कांदा कसा करायचा ते दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, बेल आयकॉनवर क्लिक करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. डाळ कांदा तयार करण्यासाठी आधी आपल्याला हरभऱ्याची डाळ भिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी अशी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली आहे. ही एक वाटी डाळ आहे, म्हणजे भिजवताना मी एक वाटी डाळ घेतली होती. ती फुगल्यानंतर थोडी त्याची साईज क्वांटिटी वाढते. तर हे बघा, असं थोडं आपण बोटाने असं दाबून बघितलं ना की डाळ लगेच तुटती आहे. तर ही डाळ आपल्याला सात ते आठ तास चांगली भिजवून घ्यायची आहे. पण जर तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही चार ते पाच तास पण ही डाळ भिजवून घेऊ शकता. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे, तर त्याच्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करून घेतली आहे. जेव्हा पण तुम्ही डाळ कांदा कराल त्यावेळेस जाड बुडाचीच कढई घ्या, त्याच्यामध्ये डाळ बुडाला चिकटत नाही आणि डाळ एकदम मस्त शिजते सुद्धा. आता याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर डाळ कांद्यामध्ये तेल खूप जास्त असतं, तर इथे साधारण पाच मोठे चमचे याच्यामध्ये मी तेल टाकले आणि ही पूर्ण रेसिपी मी मीडियम फ्लेमवरच करते आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा. तर इथे दोन मोठ्या साईजचे कांदे मी असे बारीक चिरून घेतले. डाळ कांद्यामध्ये कांद्याची क्वांटिटी जास्त असते, जितकी तुम्ही डाळ घ्याल त्याच्या अर्धा आपल्याला कांदा याच्यामध्ये टाकायचा आहे. हा कांदा आपल्याला तेलावरती असा चांगला लालसर परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा थोडा परतून झाला आहे. आता याच्यामध्ये दोन तमालपत्र टाकायचे आणि इथे एक लाल मिरची अशी मी तोडून याच्यामध्ये टाकली आहे. तुम्हाला जर लाल मिरची आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, मिरची टाकणं हे ऑप्शनल आहे. पण लाल मिरची टाकल्यानंतर डाळ कांद्याला एकदम मस्त अशी चव येते. तर आता हा कांदा आपल्याला असाच मीडियम फ्लेमवरती लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आता असं थोडं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकली आहे. एक साधारण दोन ते तीन हिरव्या मिरच्या याच्यामध्ये मी टाकल्यात. हिरवी मिरचीसुद्धा डाळ कांद्यामध्ये खाताना अगदी मस्त लागते. हे बघा, बराच वेळ झालाय मी कांदा असं तेलावरती चांगला परतून घेते आणि कांदा आपला अगदी मस्त लालसर झालाय. आता याच्यामध्ये एक चमचा आलं आणि लसूण टाकायचे. लसूण मी ठेचून घेतलाय, आलं मी किसून घेतलंय. असं किसलेलं ठेचलेलं जर आलं लसूण तुम्ही जर भाजीमध्ये टाकलं ना आणि ते खाताना दाताखाली आलं ना, अगदी अप्रतिम लागतं. आता आपल्याला आलं लसूणसुद्धा तेलावरती छान असं परतून घ्यायचंय. पण जर तुम्हाला वेळ नसेल ना तर तुम्ही याच्यामध्ये आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकू शकता. तर आता तुम्ही बघू शकता की आपलं सगळं हे तेलावरती छान असं परतून झालंय. आता याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकायचे. तर इथे मी एक चमचा लाल तिखट टाकलंय. हे घरचं साधं तिखट आहे. तुम्हाला जर आणखीन चटपटीत हवा असेल तर तुम्ही आणखीन थोडी क्वांटिटी वाढवू शकता. पाव चमचा हळद, एक चमचा धने जिरे पूड, आणि इथे मी दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकलाय आणि त्याच्यासोबतच एक चमचा मी इथे कसुरी मेथीसुद्धा टाकली आहे. कसुरी मेथीमुळे भाजीला एकदम मस्त अशी टेस्ट येते. कधी जर टाकली नसेल तर टाकून पहा. हे सर्व मसाले आता तेलावरती आपल्याला दोन मिनिट चांगले परतून घ्यायचे. मसाले असे परतून घेतल्यामुळे भाजीला एकदम मस्त टेस्ट येते. या रेसिपीमध्ये मी जो कांदा लसूण वापरला आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा कांदा लसूण मसाला वापरू शकता, जो तुम्हाला आवडतो तो, किंवा जर तुम्ही घरी बनवत असाल तो सुद्धा मसाला तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. आता हे आपले मसाले छान असे परतून झालेत. आता याच्यामध्ये भिजवलेली डाळ टाकायची आहे. मी ज्या पाण्यामध्ये डाळ भिजवली होती ना, तर डाळ भिजवल्यानंतर ते पाणी सगळं काढून घेतले आणि त्याच्यानंतर दोन पाण्याने मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर मी ही डाळ ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. डाळ टाकल्यानंतर एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि डाळ मिक्स करत असतानाच त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर साधारण अर्धा चमचा याच्यामध्ये मी मीठ टाकले. मीठ टाकल्यानंतर सुद्धा डाळ एकदा चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता ह्या स्टेजला जर तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली ना, तर त्या कोथिंबीरचा फ्लेवर डाळीमध्ये अगदी मस्त येतो. तर कधी जर टाकली नसेल तर टाकून पहा, तुमची भाजीसुद्धा एकदम चवदार होईल. आता एकदा हे सगळं चांगलं मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. एक साधारण एक पेला ह्याच्यामध्ये मी पाणी टाकले, साधं पाणी टाकले. पाणी टाकल्यानंतर असं चांगलं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की डाळ जितकी भिजेल ना तितकंच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण की डाळ कांदा हा कोरडा असतो. तर डाळ शिजेपर्यंतच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि डाळ आपण आधीच भिजवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे ती पटकन शिजते. तर त्याच्यामुळे इथे मी फक्त एक ग्लास ह्याच्यामध्ये पाणी टाकले. पाण्याला आता छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही डाळीचा कलरच बघू शकता, अगदी अप्रतिम कलर आलाय. पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि डाळ आता चांगली शिजवून घ्यायची आपल्याला. आता हे बघा, बराच वेळ झालाय मी डाळ शिजवून घेते आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता की तेल अगदी मस्त वर आलंय. आता परत एकदा हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय आणि तुम्ही डाळीचा कलरच बघू शकता, अगदी अप्रतिम आलाय आणि बघितल्यानंतरच खावीशी वाटतेय. आणि ज्यावेळेस मी असं झाकण काढलं ना त्यावेळेस सुगंध पूर्ण किचनमध्ये दरवळतोय. तर आता हे बघा, हे आता चांगलं मिक्स करून घेतले मी आणि मी तुम्हाला एक डाळ दाखवते कशी शिजली आहे. तर हे बघा, असं बोटाने दाबले की लगेच डाळ अशी मस्त शिजली आहे. तर हा आपला मस्त तर्रीदार झणझणीत डाळ कांदा तयार आहे. हा डाळ कांदा तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खा, खायला अगदी अप्रतिम लागतो. हा डाळ कांदा तुम्ही पोळीसोबत भातासोबत सुद्धा खाऊ शकता. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि परत एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हा आपला डाळ कांदा तयार आहे. आता गॅस बंद करा आणि गरम असतानाच खा, खायला अगदी मस्त लागतो. हा डाळ कांदा तुम्ही टिफिनसाठी तयार करू शकता, लंच, डिनर कधीही तयार करू शकता. जर तुम्हाला गडबड असेल ना तर आदल्या दिवशीच डाळ भिजवून ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी अगदी दहा मिनिटांमध्ये हा डाळ कांदा तयार करून होतो. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. तर हा आपला मराठवाडा स्टाईल डाळ कांदा तयार आहे. तुम्हाला माझी डाळ कांद्याची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.